मुलांनो, आज आपण स्टोरी ऐकणार आहोत भाकरीचा हिशेब. एका सुलतानाने स्वतःच्या गावाच्या कारभाराचा हिशेब लिहिण्यासाठी एका सुभेदाराची नेमणूक केली. एकदा त्या सुभेदाराच्या हिशेबात चुका झाल्या. सुलतानाच्या हे लक्षात आले, म्हणून सुलतानाने त्याला दरबारात बोलवले आणि हिशेबाचे कागद दाखवण्याची आज्ञा केली. सुभेदाराने हिशेबाचे सर्व कागद सादर केले. सुलतानाने त्याच्यात चुका काढण्यात सुरुवात केली. त्यात पुष्कळ चुका पाहून सुलतान त्या सुभेदारावर खूप रागावला. मूर्ख कुठला, तुझ्यासारखा माणसाला तर सुळावरच चढवायला पाहिजे. पण तुला मी एवढी भयंकर शिक्षा करणार नाही. त्याऐवजी तुझी मालमत्ता जप्त करण्याचा हुकूम देणार आहे. शिवाय दरबारामध्ये सर्वांच्या उपस्थितीत तुला हिशेबाचा कागदाचे तुकडे खायला लावणार आहे. सुभेदार गयावया करत म्हणाला, सुलतान, मला क्षमा करा. कागदाचे तुकडे मी कसे खाऊ? सुलतान खूप रागावला आणि म्हणाला, आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोर कागदाचे सर्व तुकडे खाल्ले नाहीत तर तुला शंभर फटक्यांची शिक्षा करण्यात येईल. सुभेदाराला कागदाचे तुकडे खावे लागले. तो खाताना त्याला खूप त्रास झाला. आता गाव गावकारभाराचा हिशेब लिहिण्यासाठी दुसऱ्या माणसाची नेमणूक करणे भाग होते. त्यासाठी एका सरदाराने मुल्ला नसरुद्दीनचे नाव सुचवले. तो त्या गावातील सर्वात जास्त शिकलेला गृहस्थ होता. सुलतानाने मुल्लाला बोलवले आणि त्याच्यावर हे काम सोपवले. त्याच्याबरोबर त्याला इशाराही दिला, जर हिशेब बरोबर लिहिले गेले नाही तर जी शिक्षा सुभेदाराला करण्यात आली तीच शिक्षा तुला देखील केली जाईल. सुलतानाने आज्ञा केली म्हणून इच्छा नसतानाही मुल्ला नसरुद्दीनने मान खाली घालून हे काम स्वीकारले. अचूक हिशेब लिहिण्याचे आणि प्रत्येक महिन्याला हिशेब घेऊन दरबारात सादर करण्याचेही त्याने कबूल केले. एक महिना संपला तेव्हा मुल्ला दरबारात आला. सुलतानाने त्याच्याजवळ हिशेबाचे कागद मागितले. तेव्हा मुल्लाने सुलतानाच्या हातात एक मोठी भाकरी ठेवली. सुलतानाने विचारले, हे काय आहे? मुल्लाने लगेच उत्तर दिले, गावच्या कारभाराचा हिशेब. सुलतान म्हणाला, ही तर भाकरी आहे. हो जहापना, मी या भाकरीवरच हिशेब लिहिला आहे. अरे, पण भाकरीवर कधी कोणी हिशेब लिहितात का? सुलतान, माझ्या आधीच्या सुभेदाराने कागदावर हिशेब लिहिले होते. त्याला त्या कागदाचे तुकडे खावे लागले. माझ्या हिशेबात तर चुका निघाल्या तर मला देखील तीच शिक्षा होईल.
मी आता म्हातारा झालो आहे. यामुळे कागदाचे तुकडे खाणे मला शक्य होणार नाही. ते मी पचवूनही शकणार नाही. म्हणून मी हिशेब भाकरीवर लिहिला आहे. हिशेबात चूक निघाली आणि भाकरी खावी लागली तर मला त्रास होणार नाही. माझा अपराध झाला असेल तर मला क्षमा करा, मुल्लाने खुलासा केला. मुल्लाचे उत्तर ऐकून सुलतान हसू लागला. अशा प्रकारे मुल्लाने हिशेबाच्या कामातून आपली सुटका करून घेतली.